यशवंतराव चव्हाण प्रशाला तडवळे येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. बार्शी तालुक्यातील तडवळे येथील यशवंतराव चव्हाण प्रशालेच्या प्रांगणात शिक्षक दिन साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन व चक्रधर स्वामी यांच्या प्रतिमेचे पूजन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक भोसले सर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कविवर्य मोहिद्दीन नदाफ हे होते. यावेळी शिक्षक व विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दादासाहेब जाधव यांनी केले, तर रोहित भोसले यांनी आभार मानले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सदर प्रसंगी विविध शालेय स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना सन्मानपत्र वाटप करण्यात आले. सदर प्रसंगी दादा जाधव, रोहित भोसले, गायकवाड sir, Jadhav madam, Karande madam, Ganesh Gosavi, Kudve मामा हे शिक्षक व शिक्षकेतर वृंद उपस्थित होते. Bureau report, PK News, Tadwale.